जय श्रीराम भावांना, आज रविवारची सुट्टी आणि सुट्टी म्हणल्यावर नुसता आनंदच आनंद. पण हे आनंद थोड्या वेळ बाजूला ठेवतो ना आपला अभ्यास पूर्ण करतो. अभ्यास का पूर्ण नाही झाला भाऊ, उद्या शाळेत गेल्यावर सरचा लय मार खायला लागन. आता अभ्यास तर पूर्ण झालाय, पण मला तर लय भूक लागली भाऊ. डायरेक्ट आपल्या खिऱ्याच्या वावरात आलो, पण इथं काही खिरे सापडत नव्हते. मग वैभव भाऊ फोन केला, तेव्हा म्हणला अरे खिरे उगलेच नाही तर सापडते तरी कुठून. अभिषेक भाऊला खायच्या गोष्टीत किती जरी संकटे आली तरी अभिषेक भाऊ माग नाही हटत. मग कसं बसा शेवटी एक खिरा सापडीला आणि घेतला खाऊन. आता येई पशी तोडून तोडून संपत आलेलं गिन्नी गवत सुद्धा परत उगवलं भो. काय भारी गुलाब दिसतंय भो, असं वाटतंय घ्यावा तोडून. अरे बाबा, आता तर मी नुसती रांगोळी काढायचं शिकत होतो, मायकून तर रांगोळीचा डबा सांडला. आता ही भरलेली रांगोळी कुठतरी लपून ठेवून देतो, कोणाला दिसली नाही पाहिजे भाऊ. आणि इकडं सरकीला पाळी घालायचं चालू होतं, मग गपचूप इकडं निघून आलो. आता मला पाळी घालाय वाटत होती, मग त्यांच्याकडे पळत आलो. ते म्हणले
माकड तोंडाच्या, ये चालू हो जाएगा ना सपाट हो.
आता त्यांना म्हणलं तुमची एनर्जी ड्रिंक वाढवा, तोपर्यंत मी ड्रायव्हिंग करतो. मग आपल्या ड्रायव्हिंग थोडी सरकीच मोडली, म्हणलं ऐसा मेरे.